लागली ही ओढ मजला तुझ्या भेटीची उरात, लागली ही ओढ मजला तुझ्या भेटीची उरात.
Hello guys, welcome to my blog जिसका नाम है Sahil Randhavan Vlogs. तर गाईज, आता आम्ही चाललोय गणपती आणायला. म्हणजे आम्ही आदल्या दिवशी गणपती आणतो गाईज, एक दिवस अगोदर संध्याकाळी. तर आता आम्ही गणपती आणायला चाललोय. तुम्हाला दाखवतो पुढे पुढे कसे आम्ही गणपती आणतो, कुठून आणतो. तर चला गाईज, सर्वांच्या चेहऱ्यावर हसू बघा, एक स्माईल, गोड स्माईल आहे. ए कुठे आता रे? हा.
गाडीने आता जाताना पाऊस आला म्हणजे
जाताना गाडी नाही जायचं,
गाडी आता पुढं आहे.
सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे न भांगणाला. सजला निसर्ग तुझ्या स्वागताला, सप्तरंगी तोरण शोभे न भांगणाला. दुःख दूर नेना हे देवा गणा, दुःख दूर नेना हे देवा गणा, तव चरणावर ठेवितो माथा. लवकर येना बाप्पा तू एकदंता, लवकर येना बाप्पा तू एकदंता.
कसं वाटतं तुला आता गणपती आणायला जातोय, कसं वाटतं?
आपण गणपती आणायला चाललोय. आपला वर्षाचा एक सण असा आहे, फुल धमालदार. मुंबईवरून आलो काल, फुल ट्रॅफिक आणि अशी गर्दी होती की विचारू नका. कोकणी माणसं ही एकदम
बरोबर
सांगू शकत नाही आपण असं.
आता आम्ही चाललोय गणपती आणायला. एक दिवस अगोदर आम्ही गणपती आणून का आणतो गणपती आपण एक दिवस अगोदर?
का?
आपल्याला डायमंड वर्क करायचा असतो आपल्या मनाप्रमाणे.
बरोबर.
आपली मूर्ती सर्व सुंदर दिसावी अशी डायमंड वर्क आम्ही स्वतः घरी करतो.
त्याच्यामुळे आपण एक दिवस अगोदर आणतो.
एक दिवस अगोदर गणपती घेऊन येतो.
तर काही एक दिवस अगोदर आम्ही गणपती आणतो ते हे कारण होतं.
ढोल ताशांच्या गजरी घरी तुला आणले, तुझ्या आगमनासाठी घर सजविले.
तुझ्या आगमनासाठी घर सजविले, तुझ्या आगमनासाठी घर सजविले.
तुझे रूप पाहुनिया हरपली चिंता, तुझे रूप पाहुनिया हरपली चिंता, तव चरणावर ठेवितो माथा. सेवा तुझी करती देवा भक्त मनोभावे, सुखाचे दान त्यांच्या पदरी तुझ्या.
लागली ही ओढ मजला तुझ्या भेटीची उरात, लागली ही ओढ मजला तुझ्या भेटीची उरात. हसून माय गालात माझी दृष्ट काढे दारात, हसून माय गालात माझी दृष्ट काढे दारात. तुझ्या येण्याने गणराया सुख आले रे घरात, तुझ्या येण्याने गणराया सुख आले रे घरात. हिरवाईने पाय वाट सजली ही पुन्हा, हिरवाईने पाय वाट सजली ही पुन्हा. हे गणा श्री गणा आधार तू माझ्या जीवना. हे गणा श्री गणा आधार तू माझ्या जीवना.
गाईज, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.